I News.
राज्य शासनाने लाखोंच्या जाहिराती करून शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या महाडीबीटी शेतकरी पोर्टलचा फज्जा उडाला आहे. मागील आठवड्यापासून संपूर्ण पोर्टल ठप्प असून शेतकरी आणि ऑनलाईन सेवा केंद्र चालकांची ससेहोलपट सुरू आहे. योजनेतील पात्र शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, ब्लोअर, टिलर, नांगर, रोटर, कांदा चाळ व फळबागांच्या लागवडीच्या अनुदानापासून वंचित राहावे लागते की काय या चिंतेचे ढग शेतकऱ्यांच्या डोक्यावर दाटून आले आहेत. तर शासनाने बंद वेबसाईट सुरू करून पात्र शेतकऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन दाखल होईपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. सोडतीत नाव आलेल्या पात्र शेतकऱ्यांनी कागदपत्रे घेऊन केंद्रांमध्ये गर्दी केली, मात्र वेबसाईट बंद असल्याने कोणीही अर्ज दाखल करू शकलेले नाही. काही ज्येष्ठ व अपंग शेतकरी तब्बल 3 दिवस उपाशी तापाशी राहून कार्यालयात थांबले तरी त्यांच्या अडचणींचे निराकरण झालेले नाही. मोबाईल OTP येत नाही, फार्मर ID active होत नाहीत, वेबसाईट उघडत नाही. एकंदरच परिस्थिती हतबल करणारी आहे. तक्रार निवारण केंद्राकडूनही समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने शेतकरी अधिकच नाराज आहेत. कृषी विभागाने तांत्रिक अडचण दाखवून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला असला तरी पोर्टल बंद राहून शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर त्यास जबाबदार कोण? मुदतवाढ मिळेल की नाही यावरही अधिकाऱ्यांनी मौन बाळगले आहे. राज्य शासनाच्या गलथान कारभारामुळे शेतकरी पुन्हा एकदा सिस्टमचा बळी ठरत आहे.
I News.